आठवण दिवस म्हणजे आम्ही याला प्रेरणा दिवस म्हणतो, ज्याच्या जीवनातून आम्हाला आम्हाला काय जे जीवन दाखवलेले आहे, काय दिशा दाखवलेली आहे, त्याची आठवण करत आहे आणि ती आठवण आपल्या आत्मसात करून पुढची जीवन वाटचाल करायची आहे. कोण काय करायचे हा या सभेमध्ये बोललेले आहेत. जेव्हा आम्ही कोणी आणीबाणी लागू झाली त्यावेळी श्रमिक संघटनेचे सात कार्यकर्ते अटक झाले. कुमार शिराडकर ते होते, तुळशी परब होते, प्रकाश सावंत होते, विश्वास काकडे होते, मी होतो, छायाताई होते. अशा तऱ्हेचे सात कार्यकर्ते अटक झाले आणि ते आम्हाला विसापूरच्या जेलमध्ये टाकलेले होते. त्या तऱ्हेने विसापूरच्या जेलमध्ये टाकल्यानंतर आम्हाला फार दिवस असं तिथं ठेवले नाही आणि फक्त मध्ये बाहेर काढलं, सोडलं. आणि सोडल्यानंतर आम्ही परत इथं आलो, इथं काम करायला लागलो. त्या याच्यामध्ये होतो, तळोद्या तालुक्यामध्ये ऑफिसवर होतो. एक तुळजा तुळाजा गुबाई ऑफिसवर आली आणि त्याच्या शेतीचा प्रश्न होता, त्याच्या शेतीचा प्रश्न होता, तो शेतीचा प्रश्न ती चौकशी करायला जा असं कुमार भाऊ मला म्हणाले. आणि म्हणाल्यानंतर मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो. पोलीस होता, तो पोलीस त्याच दिवशी रुजू झालेला होता, नवीन होता. आणि मी जाऊन बस, त्याला काय बारकाचा माणूस कोण आहे आणि माझ्यासमोर येऊन ताटपणे बसलो, खडे राहू असं म्हणला म्हणा. मी म्हटलं का खडे राहू, मी तक्रार घेऊन आलो, खडे का राहायचं? बाकीचे पोलीस बघत होते, त्यांना माहीत होतं की श्रमिक संघटनेचे मी उभा राहत नाही. तो आणखीन डफ डाफरलं मला. तेव्हा मी ताट करून उभा राहिलो, टेबलावर जाऊन असं बसलो. त्याला आणखीन राग आला आणि मग ते तो तिथून उठला, याला अटक कर ना तुझी बंदुकीचे गोळे माझ्या साताऱ्यावर घालून दे असं सांगितलं आणि मला अटक करण्यात आली. आणि ते शनिवार होते, ऑफिसमधला कोणी निरोप नाही दिला, कुमार भावाला बी नाही दिला. शनिवार रविवार मी तिथंच होतो. अंधाऱ्यामध्ये त्या जेलमध्ये, तळोद्याच्या घाण जेलमध्ये एका कुत्र्याबरोबर झोपलो. खाटक्यामध्ये असा आला, मला अंधारा रात्री कोण आहे माझ्याजवळ पाहत होतो तो कुत्रा आणि तो विसरलेला. एक लाथ दिली. आणि सोमवारचा दिवस उगवला, तर सोमवारी दिवस उगवल्यावर पोलिसांनी माझ्या हातात ती ही बेड्या टाकल्या दोन्ही हातामध्ये आणि माझ्याबरोबर आले. आणि मला तेव्हा इथं नंदुरबारच्या कोर्टामध्ये हजर केलं, कारण की इथले कोर्ट बंद होते, कोर्ट बंद होता तर असं शहाद्यावरून गाडी जात होती, दोंडाईचावरून नंदुरबारला जायचं, हे पूल आणि माझी जामीन झाली. दुसऱ्या दिवशी जामीन झाल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी परत सुटून आलो. मला बी खाजच होती की त्या फौजदारकडे गेलो, काय आहे मला त्या बाईची चौ जमिनीची माहिती पाहिजे. जरे म्हणे याला काय पाहिजे ते देऊ दे दुसऱ्याला. साची जिद्द अशी असते जी त्याला मरण्याची काय, आणि अशीच भीती कॉम्रेड जयसिंग माळीला. जयसिंग माळीची हालत नथुभाऊनी सांगितले. सुजलपूर बोराड्याचा त्यावेळीचा संपचा काळ होता आणि जयसिंग भाऊला एकटे बघून त्या तापीच्या पात्रामध्ये असे पळवत सुटले. पाठलाग केली मालदाराने. बरं झालं त्या वेळेला सापडला नाही जयसिंग भाऊ, मारून टाकला. इतके भयानक मालदार लोक. आणि त्याच्यानंतर सुटल्यानंतर मग आम्ही परत परत आमच्यावर वॉरंट मिळा लागलं. कुमार भाऊ वरवी माझ्यावरवी जे अटक झालेले कार्यकर्त्यावर वॉरंट सुटलं. आम्ही परत भूमिगत झालो, म्हणजे या तिकडे गेलो. तिकडे गेल्यानंतर इथली संघटनेची धुरा कोण सांभाळेल असा जेव्हा प्रश्न पडला त्यावेळेला कुमार भाऊनी यांनी सांगितले तिथं जा आणि जयसिंग भाऊ रायसिंग यांना सांग. त्यावेळेला इथली जी संघटनाची धुरा काय चाललेलं आहे, कोणाला काही त्रास होत आहे की नाही, खेड्यावर त्रास चालू आहे की नाही, अशा तऱ्हेने जयसिंग भाऊ हो इथं सापडत होता. जयसिंग भाऊला विचारा. मी आलो आणि आल्यानंतर आम्ही बसलो तळव्याचा आणि चलचाळीच्या मध्ये आणि तिथं आम्ही अर्धा दोन तास बसलो आणि खूप चर्चा केली, कुठं कुठं काय काय झालेलं आहे, मालदाराची दहशत कुठं कुठं आहे आणि पोलिसाची त्यांना कशी साथ आहे आणि मग आपले लोक काय करत आहे याच्या संदर्भामध्ये ते सर्व सांगितलं. आणि मग त्याच्यानंतर मी तिकडे गेलो आणि नंतर नंतर मग ही ही आणीबाणीचा हे झाल्यानंतर परत आम्ही इकडं आलो आणि इकडे आल्यानंतर परत मग आपल्या आणीबाणी उठल्यावर आम्ही स्वतंत्रपणे काम करायला लागलो. चळवळीचे खूप काम केले आणि त्याच पद्धतीने आम्ही काम करू लागलो. तर आता लाल बावट्याची वगैरे असं आपण स गोष्ट काढतो. हे लाल बावट्याच्या लाल बावटा फडकत आहे, टोप्या लाल आहे, रुमाल गळ्यामध्ये लाल आहे, हा कुठून आला, कसा आला, याची जी माहिती कहाणी जर आपल्याला पाहिजे असेल तर कामगार अमेरिकामध्ये जो कामगारांनी संप पुकारला आणि त्यातून त्यांच्यावर झालेल्या गोळीबारातून सांडलं आणि त्याच्यातून रक्तातून भिजलेला हा जो शर्ट होता त्याचा तो लाल बावटा झाला.
हा लाल बावटा शोषणाच्या विरोधाचा आहे, हा लाल बावटा दमनाच्या विरोधाचा आहे. अशा तऱ्हेचा फडफडत आहे. त्याच्या आज रक्तामध्ये सळसळ हा लाल बसणार नाही आहे. आणि अशा लाल बावट्याचा लाल बावटा खांद्यावर घेऊन पुढे जाणारा आमचे कॉम्रेड जयसिंग माळी हे आपल्यात नाही. गंज आपल्याला मार्गदर्शन केलेले आहे. आता इथं आपले सर सांगितले, दादाभाई पिंपळे यांनी सांगितले, अरे आज आज सोळा तारीख आहे, पंधरा मार्चला आमची सभा झाली, मीटिंग झाली शहादामध्ये, बौद्ध हा बौद्ध वृक्ष परिसरामध्ये. तिथं जयसिंग माळी जेव्हा समारंभ झाला तेव्हा म्हणत होते, असा घोषणा द्यायचे की संविधान कोण बचाएगा, आम्ही सगळे हम बचाएंगे हम बचाएंगे घोषणा देत होतो जोरजोराने. मी आणखीन म्हणायचे, रे जयसिंग भाऊला जरा सांभाळा, खूप ओरडून ओरडून सांग जरा जपा वगैरे, नाही जोरजोरात घोषणा देतो आहे. आणि दुसऱ्या दिवशी मी एका मौतवर आम्ही गेलो होतो, हिरकणाबी आम्ही सोबतच गेलो होतो, जाऊ द्याला मौतचा. आणि अचानकपणे अचानकपणे फोन आला राणाजीचा, जयसिंग माळी आपल्यात नाही, तो लढाऊ माणूस आपल्यात नाही, असं म्हटल्याचा दुःख मला. इथं अंतिम भेट घेतली. अशा तऱ्हेची जो निष्ठेने काम करणारा, देवाने पछाडलेला हा माणूस आपल्यामध्ये गेलेला आहे. आपल्याला खूप सांगितलेलं आहे. ज्या दिवशी आंबरसिंग महाराजाची सभा झाली त्या सभेत तुम्ही एक व्हिडिओ त्यांचा ऐका भाषणाचा, आम्ही तुमच्यासाठी आयुष्य दिलेले आहे. काय दिलेलं आहे आम्ही? आम्ही तुमच्यासाठी आयुष्य दिले, आयुष्य दिलेलं आहे, संघटना दिलेली आहे. ही संघटना तुमचे संरक्षण करू शकेल अशा तऱ्हेने आम्हा तुम्हाला सगळ्यांना सांगून गेले जयसिंग माळी. त्याला मी शेवटचा लाल सलाम करतो.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.